तर साधारण 1.75 लाख कोटी संरक्षक साहित्याची खरेदी मोदी सरकारचा महत्त्वपूर्ण फैसला. संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण केलं जात आहे. 1.75 लाख कोटी संरक्षक साहित्याची खरेदी करण्यात आलेली आहे. मोदी सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण सुरू झालंय.
तो हा जो कॅपिटल ॲक्विजिशन आहे, हे कॅपिटल ॲक्विजिशन झाल्यानंतर आपल्या सैन्य दलाला बरंच बळ मिळेल आणि आपली जी कमांड सिस्टीम सुरू होणार आहे, ती कमांड सिस्टीम म्हणजे दोन नॉर्दर्न कमांड एक, वेस्टर्न कमांड एक आणि मेरीटाईम कमांड एक आणि एअर डिफेन्स कमांड एक, अशी जी चार कमांड होणार आहेत, तीन ऑपरेशनल आणि एक स्टॅटिक, त्या कमांडच्या संरक्षण सिद्धतेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर याची भर पडेल असा माझा विश्वास आहे.
तर केंद्रातल्या मोदी सरकारने संरक्षण साहित्य खरेदी संदर्भात हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, पाहूयात. 1.75 लाख कोटींची संरक्षण साहित्याची खरेदी. भारतीय डॉर्नियर्स 288 विमाने खरेदी करणार. नव्या युद्धनौका, रणगाडे आणि लढाऊ विमाने खरेदी होणार. नजीकच्या काळामध्ये सर्वात मोठी संरक्षण खरेदी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह साहित्य खरेदीच्या समितीचे प्रमुख.